दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या प्राध्यापक मयूर जाधव यांना राज्यस्तरीय the best coaching teacher पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराची घोषणा कोचिंग क्लासेस संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे आणि संदीप युनिव्हर्सिटीचे चेअरमन डॉक्टर झा यांनी केली आहे. प्राध्यापक मयूर जाधव यांचं शिक्षण क्षेत्रातील योगदान खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्या कल्पदीप क्लासेसमधून हजारो विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. कोविड काळात जाधव यांनी केलेली समाजसेवा ही खासच होती. गरजू लोकांना अन्नधान्य आणि ऑक्सिजन सिलेंडर पुरवण्याचं काम त्यांनी मोठ्या जोमाने केलं होतं. तसेच पालक गमावलेल्या 15 विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी देखील त्यांनी उचलली आहे. पुरस्कार वितरण सोहळा 8 सप्टेंबर 2024 रोजी संदीप युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये संपन्न झाला. या सोहळ्यात IAS आणि IPS अधिकाऱ्यांची उपस्थिती होती आणि प्राध्यापक मयूर जाधव यांना सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. पुरस्कार मिळाल्यानंतर प्राध्यापक मयूर जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केलं आणि म्हणाले की हा पुरस्कार माझ्यासाठी एक मोठा सन्मान आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी सदैव कार्यरत राहीन.
माझे नाव मयूर दीपक जाधव. शिक्षक दिनानिमित्त जो 8 सप्टेंबर रोजी आदर्श शिक्षक पुरस्कार संदीप युनिव्हर्सिटी व PCCDA यांच्यातर्फे जो देण्यात आला, त्याबद्दल सर्वप्रथम जयंत मुळे सर व संदीप झा सर यांचे मी आभार मानतो. त्यांनी गेल्या 12 वर्षापासून मला ते बघत आहेत. माझ्या कामाची पावती त्यांनी मला दिलेली आहे. मी शिक्षण क्षेत्र, सामाजिक कार्य व विद्यार्थ्यांचे कुठलेही संगोपन असो, ते नेहमी करत असतो. कोरोना काळात ज्या विद्यार्थ्यांचे आई आणि वडील दोन्ही दगावलेले असतील, अशा 15 विद्यार्थ्यांचे पहिलीपासून ते 12वीपर्यंत संपूर्ण संगोपन कल्पदीप क्लास करत आहे. त्यानंतर 5 विद्यार्थी असे घेतले आहे की ज्यांचे आई आणि वडील दोन्ही अंध किंवा अपंग असतील, अशा 5 विद्यार्थ्यांचे संगोपन कल्पदीप क्लास करत आहे. या सर्व कामाची पावती आज मला एक आदर्श शिक्षक म्हणून देण्यात आलेली आहे. बाकी सर्व विद्यार्थी आणि पालक या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि परिसरातील इतर जे काही विद्यार्थी असतील त्यांनीही एकदा तरी क्लासला अवश्य भेट द्यावा ही मी विनंती करतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी देखील सरांच्या कामाचं कौतुक केलं. त्यांनी सांगितलं की सरांकडून केवळ शिक्षणच नाही तर जीवनातल्या इतर महत्त्वाच्या मूल्यांची शिकवण देखील मिळते.
माझे नाव सिद्धी सुनील पवार. मी कल्पदीप ह्या क्लासमध्ये शिकते. मी कल्पदीप क्लासमध्ये इयत्ता 9वीपासून आहे. आता मी 11वी सायन्सच्या बॅचला आहे. अनेकांच्या प्रगतीसाठी करणारे काहीच असतात, तसे आमचे दोघे मयूर सर आहेत. आपला विद्यार्थी कुठेच कमी पडू नये व त्यांनी यश संपन्न आयुष्य कसे जगावे ह्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. मी 10वीत असताना एक्स्ट्रा स्टडीसाठी थांबायची, त्यावेळी आमचे दोघी सर आमच्यासोबत थांबायचे. आम्ही कुठेच कमी पडू नये ह्यासाठी ते नेहमी नेहमी प्रयत्न करायचे, तसेच आमची काळजी घ्यायचे. अभ्यासात आत्ता स्पर्धेच्या जगात पुस्तकी ज्ञान असण्यासोबत इतरही ज्ञान असणे आवश्यक आहे, ते आम्हाला दोघी सर देत असतात. मी दोघी सरांची खूप खूप धन्यवाद मानते. असंच माझा नेहमी पाठिंबा देत राहा. धन्यवाद.
प्राध्यापक मयूर जाधव यांच्या कार्यामुळे त्यांना आज विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.